माझं नाव सुबोध गणेश गोखले. मला आनंद होतोय की माझ्या हस्ते ज्ञानेश्वरीचं संपूर्ण हस्तलिखित तयार झालेलं आहे. वाटेत खूपच अडचणी आल्या. 2 वर्ष लागली मला हे लिहायला. मुख्य कारण म्हणजे माझी शारीरिक क्षमता आणि अनेकदा आलेली आजारपणं. तरी पण परमेश्वर कृपेने ह्या सगळ्या अडचणींवर मात करून माऊलींनी माझ्याकडून हे लिखाण करून घेतलं, याचा मला आनंद आहे. अजून एक छोटीशी गोष्ट, 2 वर्षापूर्वी मी जेव्हा चालू केलं लिखाण त्यावेळेला नेमका मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा दीप दिवावली देव दिवाळी होती आणि बरोबर आज 2 वर्षांनंतर जेव्हा माझं लिखाण पूर्ण झालं तेव्हासुद्धा मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा देव दीपावलीच होती. आणि मार्गशीर्ष हा परमेश्वराचा, भगवंताचा ची विभूती आहे हे आपण जाणताच. असो, तुम्हाला आता मी माझी लिहिलेली वही दाखवतो. सुरुवातीला माझं नाव पत्ता लिहिले, अनुक्रमणिकाही लिहिली आहे, एक प्रार्थना लिहिली आहे आणि त्याच्यानंतर मनोगत लिहिले. त्याच्यामध्ये मी आत्ता बोललो ते थोडं जास्त सविस्तर आहे. ज्ञानेश्वरी पहिला अध्याय, सुरुवातीला छान अक्षर आले, कोरून कोरून लिहिलं गेले, पण नंतर नंतर जर असं बिघडत गेलं, पण काही हरकत नाही. सगळ्यात शेवटी 18 अध्याय संपल्यानंतर 18वा अध्याय इथे संपला आणि त्याच्यानंतर मी एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाचे संशोधन केल्यानंतर श्री ज्ञानेश्वरी संबंधाने केलेल्या 4 ओव्या लिहिल्या आहेत. नंतर ज्ञानेश्वरी महात्म्य छापले आणि शेवटी क्षमापण श्लोक पण लिहिला आहे, कारण लिहिताना ज्या काही कमी जास्त चुका झाल्या असतील त्या परमेश्वराने मला क्षमा करावी त्याकरता. हरि ओम.